प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळलेला तरुणाचा मृतदेह आढळला. मारेकऱ्यांचा शोध लावण्याचे पोलिसांपुढे आव्हान. झरीपाडा येथे फरशी पुलाखाली आढळला मृतदेह. तोंडावर प्लॅस्टिक पिशवी टाकून नायलॉन दोरीने गळा आवळून आणि तोंडावर हत्याराने वार करीत उधना येथील 29 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना जामट्यावड ते वडझाकण रस्त्यादरम्यान घडली आहे. मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तरुणाचा मृतदेह प्लॅस्टिकच्या गोणीत व मंडपाच्या कपड्यात गुंडाळून झरीपाडा फाट्याजवळ फरशी पुलाखालील पाईपमध्ये फेकून दिल्याचे आढळून आले. या घटनेची परिसरात खळबळ उडाली असून या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की नवापूर तालुक्यातील जामट्यावड ते वडझाकण रस्त्यादरम्यान असलेली झरी फाटा फरशी पुलाखालील पाईपमध्ये प्लॅस्टिकच्या गोणीत व मंडपाच्या कापडात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. सुरत जिल्ह्यातील उधना येथील बमरोली रोड विष्णुनगर येथील राकेश रमेश समाल वय 29 असे या मयत तरुणाचे नाव आहे. अनोळखी इस्माने अज्ञात कारणातून राकेश समाल या तरुणाच्या तोंडावर आणि गळ्याभोवती नायलॉन दोरीने फास आवळून व डोक्यात हत्याराने वार करीत तरुणाला जीवे ठार मारले. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तरुणाचा मृतदेह प्लॅस्टिकच्या गोणीत व मंडपाच्या कपड्यात गुंडाळून झरीपाडा फाट्याच्या फरशी पुलाखाली पाईपमध्ये फेकून दिल्याची घटना घडली आहे. तरुणाचा मृतदेह नवापूर तालुक्यात आढळला असल्याने एकच खळबळ उडाली आहे. या तरुणाचा मृतदेह नवापूर तालुक्यात झरीपाडा शिवारात कसा आला याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. Police head constable Pravin Dilip Ayre यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मारेकऱ्याविरुद्ध भादवी कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खुनाचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, नंदुरबारचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, विसरवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तरुणाचा निर्घृण खून करणाऱ्या मारेकऱ्यांचा तपास लावण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे.